तर राम राम मंडळी, तर तुम्हा सर्वांना माहितच आहे मी आलेली आहे Ratneshwar रामपूरच्या मंदिरामध्ये एका खास कार्यक्रमानिमित्त. तर या मंदिराच्या पटांगणामध्ये होणार आहे ढवाळ जेवणाचा कार्यक्रम. त्या अगोदर इथे येणाऱ्या प्रत्येक गरोदर मातेला या गोदावरी नदीच्या पात्रामध्ये न्हाऊ घातलं जात आणि नदीची खणा नारळानं ओटी भरली जाते. आणि या गावच्या आसपासचे नव्याने आई बाबा होणारे पालक इथं येऊन या मंदिरामध्ये अभिषेक घालतात, कारण की आपलं बाळ सुखरूप आणि गोंडस जन्माला यावं. आणि असं म्हणतात की हे शिवलिंग स्वयंभू आहे. या मंदिराच्या शिवारामध्ये एका दिवसामध्ये 20-20 25-25 ढवाळ जेवणाचे कार्यक्रम होतात. आणि मला इथे क्यूट क्यूट असे माकड बघायला भेटले आणि याला म्हटले की माझ्यासोबत फोटो काढ, तर हे पळून गेलं बघा. हॅशटॅग माझा फॅन वाला मुवमेंट. आणि या सगळ्यांसोबत फोटो काढून झाल्याच्या नंतर जाऊयात आपल्या कार्यक्रमाकडे. दीक्षावेणीला साडी चोळी करून झाल्याच्या नंतर म्हणतात की अंजन भैयाला काय आणलं, मी म्हटलं आणले ना टावेल टोपी.
साले को बम से उड़ा दूंगा.
तर या कार्यक्रमातला सगळ्यात महत्वाचा गेम राहिला बरं का, इथं ओळखायचं होतं मुलगा की मुलगी. तर अंजन भैयाने जिलबी काढली बरं का. आणि प्रत्येक आईचं काय असतो, मुलगा असो की मुलगी, तिला दोन्ही समानच असतात. आणि असं छान छान जेवण करून झाल्याच्या नंतर आम्ही चाललो बघा होडीमध्ये बसायला. तर मंडळी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब.